Manav mobile Ichalkaranji. Mobile display glass change फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. कोणत्याही मॉडेलचा डिस्प्ले ग्लास बदलून मिळवा. Perfect finish, quality work, fast service, कमी खर्चात उत्तम काम. पत्ता: बँक ऑफ महाराष्ट्र समोर, एस टी स्टँडजवळ, इचलकरंजी.
इचलकरंजी शहरात सध्या वाहनांच्या बॅटरी चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याने वाहनधारकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Truck, tractor, tempo, dumper, generator तसेच इतर जड व हलक्या वाहनांच्या बॅटऱ्या चोरट्यांकडून लक्ष्य केल्या जात आहेत. विशेष म्हणजे हे चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसत असूनही अवघ्या चार ते पाच मिनिटात ट्रकच्या बॅटऱ्या काढून घेऊन पसार होत असल्याचे चित्र समोर आले आहे. शहरातील विविध भागांमध्ये रस्त्यालगत पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या वाहनांमधून बॅटऱ्या चोरीला जात असल्याने वाहनचालक आणि मालक त्रस्त झाले आहेत. अनेक वाहनधारकांना सकाळी कामासाठी गाडी सुरू करताना बॅटरी नसल्याचे लक्षात येत असून त्यामुळे आर्थिक नुकसानासोबतच मानसिक त्रासही सहन करावा लागत आहे. या घटनांबाबत वारंवार तक्रारी करूनही संबंधित बॅटरी चोर अद्याप पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. ही बाब चिंताजनक असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. इचलकरंजी चालक मालक कल्याणकारी असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष सचिन जाधव यांनी पोलीस प्रशासनाने या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून तातडीने तपास वेगाने करण्याची मागणी केली आहे. चोरी करणारे तसेच चोरीचा माल खरेदी करणाऱ्यांना लवकरात लवकर अटक करणे गरजेचे असून अन्यथा चोरीचे प्रकार अधिक वाढण्याची भीती त्यांनी व्यक्त केली आहे.